100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली. नाट्यपंढरी सांगलीत प्रशांत दामलेंनी घंटा वाजवून केली सुरुवात. नाट्यपंढरी सांगलीमध्ये यंदाच्या 100व्या नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली जात आहे. सांगलीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात मुहूर्तमेढ सोहळा पार पाडला जात आहे. मावळते अध्यक्ष प्रेमानंद गजवी, नियोजित अध्यक्ष जब्बार पटेल, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. प्रशांत दामले यांच्या हस्ते घंटा वाजवून संमेलन कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. 100व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाची मुहूर्तमेढ रोवली जात आहे. नाट्यपंढरी सांगलीत प्रशांत दामलेंनी घंटा वाजवून केली सुरुवात. मुहूर्तमेढ रोवली जात आहे. सांगलीतील विष्णुदास भावे नाट्यगृहात मुहूर्तमेढ सोहळा पार पडत आहे. मावळते अध्यक्ष प्रेमानंद गजवी, नियोजित अध्यक्ष जब्बार पटेल, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न होत आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, अहमदनगर, बीड, मुंबई येथे संमेलन साजरं होणार असून समारोप रत्नागिरी या ठिकाणी होणार आहे. तत्पूर्वी नाट्यपंढरी म्हणून ओळख असणाऱ्या सांगलीतून या संमेलनाच्या शताब्दी वर्षाचा मुहूर्तमेढ रोवली जाते. या निमित्ताने 2 दिवस सांगलीत विविध सांस्कृतिक कार्यक्रम पार पडणार आहेत. नाट्य संमेलनाच्या मुहूर्तमेढ कार्यक्रमादरम्यान नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले म्हणाले, गेली 40 वर्ष मी पाठ केलेले संवाद बोलत आहे. आज नाट्य संमेलनाच्या माध्यमातून असं पहिल्यांदाच बोलत आहे. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सांस्कृतिक मंत्री उदय सामंत, शरद पवार ही सर्व मंडळी नाट्यवेडी आहेत. ही मंडळी नेहमीच आमच्या पाठीशी आहेत. आम्हाला काय हवंय काय नको हे त्यांना माहिती आहे. प्रशांत दामले पुढे म्हणाले, नाटक म्हटलं की त्यात नाट्य हवं. मी नाटकवाला असल्यानं मला प्रत्येक कामात नाट्य लागतं. नाट्य संमेलनादरम्यान अनेक गोष्टी शिकायला मिळतात. एकावेळी सगळे कलाकार एकत्र येण्यासाठी नाट्य संमेलन योग्य जागा आहे. नवोदित कलाकारांसाठी मार्ग दाखवण्याचं काम नाट्य परिषदेकडून केलं जाणार आहे. नाट्य संमेलनासाठी महाराष्ट्र शासनाने खूप मदत केली आहे. महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून मुंबईत येणाऱ्या नवोदित कलाकारांची राहण्याची अडचण आहे. शासनाने या कलाकारांची राहण्याची सोय करावी. नाट्य परिषदेकडून या नवोदित कलाकारांच्या राहण्याची व्यवस्था आम्ही करू.
निमित्ताने करायला मिळत आहेत, नवीन नवीन गोष्टी समजत आहेत, शिकायला मिळत आहेत. चुकतोय, परत आम्ही दुरुस्त करतोय. पण ह्या निमित्ताने एक मोठं 100वं संमेलन अखिल भारतीय नाट्य परिषदेचे या निमित्ताने आम्हाला करायला मिळतंय. आणि नाट्य संमेलन मला असं वाटतं की आपल्याकडे कसं दिवाळी असते, गुढीपाडवा असतो, दसरा असतो, तसं नाट्य संमेलन आहे. नाहीतरी आम्ही नाटकातली मंडळी कधीच एकत्र येऊ शकत नाही. काय डॉक्टर? <laughs> नाटकातली मंडळी कधी एकत्र येऊ शकत नाही याचं कारण असं आहे, कारण आज रंगभूमीवर नाही म्हटलं तरी 50 एक नाटकं आहेत आणि 50 नाटकांचे विविध ठिकाणी विविध व्ययी प्रयोग चाललेले असतात. त्यामुळे एका वेळी हे सगळे कलाकार एका वेळी एकत्र येणं ह्याच्यासाठी नाट्यसंमेलन उपयोगी पडतं. एकमेकांचे विचार आदानप्रदान होतात, भांडणं होतात, चर्चा होतात. भांडणं म्हणजे तशी भांडणं नाही, पण तापलेली भांडणं. प्रत्येकाचे विचार मांडण्याची पद्धत वेगळी असते, आवाज वेगळा असतो, सूर वेगळा असतो, काहीचा तार स्वर असतो. म्हणजे एक ॲक्टर म्हणून मला ते माहिती आहे की कुठल्या सुरात कोणाशी कसं बोलायचं. पण काही वेळा पण हे सगळं व्हायला पाहिजे तर एक नवीन विचार काहीतरी डोळ्यासमोर येऊ शकतो आणि हे होण्यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि एकत्र येण्यासाठी हे नाट्यसंमेलन गरजेचं आहे. मग भले ते 100रावं असो नाही ते 101वं असो, एकत्र येणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.